E V एमवरून चर्चांना उधाण आलंय. अशातच आता एक अशी आकडेवारी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ज्यातून झालेले मतदान आणि मोजण्यात आलेलं मतदान यात तफावत दिसून आलेली आहे. महाराष्ट्रातील तब्बल पंच्याण्णव मतदारसंघातील आकडेवारी संशयास्पद असल्याचं बोललं जात आहे. झालेलं मतदान विरुद्ध मतमोजणी यात पंच्याण्णव जागी तफावत असल्याची आकडेवारी दैनिक लोकमतने दिली आहे. तर एकोणीस मतदारसंघातील evm मध्ये जास्त मतं आढळून आली असंही या बातमीत म्हटलंय. ही सविस्तर आकडेवारी नेमकी काय आहे, नेमकं असं हे कोणकोणत्या मतदारसंघात झालेलं आहे तेच आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मतदान वर्सेस मतमोजणी. तब्बल पंच्याण्णव मतदारसंघात झालेलं मतदान आणि मतमोजणी यात तफावत आढळून आली आहे. तर एकोणीस मतदारसंघांमध्ये evm मध्ये जास्त मतं आढळून आली. दुसरीकडे शहात्तर मतदारसंघात evm मध्ये कमी मतं आढळली. शिवाय बूथ पातळीवरील फॉर्म वीसच्या तपासातून तफावत असलेल्या मतदारसंघांची संख्या आणखी वाढू शकते असं बोललं जात आहे. दरम्यान एकशे त्र्याण्णव मतदारसंघात मतदान आणि मतमोजणी एकसारखीच मतं आढळून असल्याचं लोकमतने म्हटलंय. दरम्यान कोणत्या शहात्तर मतदारसंघात कमी मतं असल्याचं समोर आलंय त्यावर स्टेप बाय स्टेप नजर टाकूया. कोणत्या मतदारसंघात कमी मतं? अक्कलकुवा, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर, अकोट, अकोला पश्चिम, मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेरी, बल्लारपूर, चिमूर, वणी, नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, घनसावंगी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, गाणगापूर, नांदगाव, मालेगाव बाह्य, बागलाण, सिन्नर, निफाड, नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा माजीवाडा, कोपरी पाचपाखाडी, दिंडोशी, चारकोप, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी, पनवेल, कर्जत, अलिबाग, आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट, कोपरगाव, शेवगाव, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर, खानापूर.
एकीकडे शहात्तर मतदारसंघात कमी मतं आढळली असं सांगितलं जातंय, तर एकोणीस मतदारसंघात ई व्ही एममध्ये जास्त मतं आढळली. आता ते एकोणीस मतदारसंघ कोणते तेही पाहूयात. कुठे आढळली जास्त मतं? आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, औरंगाबाद पूर्ण, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण, कागल, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत गेल्या वेळच्या तुलनेत तब्बल चार टक्के मतदान जास्त नोंदवलं गेलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये एकसष्ट टक्के तर यंदा म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पासष्ट टक्के इतकं मतदान जास्त नोंदवलं गेलं होतं. त्यामुळे आता या वाढलेल्या मतदानावरून आणि ई व्ही एमवरून सुरू असलेल्या सर्व चर्चांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.